यावेळी सिन्नरकरांचा आवाज SN न्यूजच्या कॅमेऱ्याला जे दृश्य दिसले ते अपेक्षित नव्हते. आपण नेहमी आपले श्रद्धास्थान असलेल्या व्यक्तिमत्वांची जयंती, पुण्यतिथी साजरी करताना अथवा वीरपुरुषांच्या प्रतिमेचे पूजन करताना आपली पादत्राणे ही बाजूला करतो. मात्र नेहमी अशाच कार्यक्रमांच्या माध्यमातून प्रसिद्धी झोतात असणाऱ्या व्यक्तिमत्वाने या ठिकाणी पूजन करतेवेळी आपली पादत्राणे बाजूला करण्याची साधी तसदी देखील घेतली नसल्याचे दिसून आले. कुठल्याही राष्ट्रीय नेते अथवा पराक्रमी व्यक्तिमत्वांना आपण देवसमान मानून त्यांच्या प्रतिमेचे पूजन करतो अथवा त्यांना आदरांजली वाहतो. त्यावेळी आपोआपच आपल्या पायातील चपला अथवा बूट बाजूला ठेवून प्रतिमा पूजन करावे अथवा आदरांजली वाहावे अशी श्रद्धा असते. मात्र चौका चौकात नेहमी राष्ट्रपुरुष अथवा पराक्रमी व्यक्तिमत्वांची जयंती, पुण्यतिथी साजरी करता करता कदाचित या व्यक्तिमत्वाला आपण या राष्ट्रपुरुषांपेक्षा आपणच श्रेष्ठ असल्याचा अहंकार झाला असावा. त्यांनी उमाजीराजे नाईक यांच्या जयंती दिनीच स्वतःच्या पायातील बूट काढण्याची तस्ती न घेता तसेच प्रतिमा पूजन करून आदरांजली वाहण्याचा पराक्रम केला आहे. बहुतेक ठिकठिकाणी या व्यक्तिमत्वाला महामित्र पुरस्कार अथवा समाजभूषण पुरस्कार मिळाल्याने मी जे करेल तीच पूर्व दिशा अशा प्रकारचा अहंकार झाला असावा. उपस्थितांमधील कुणाच्याच पायात चपला अथवा बूट दिसत नाही. मात्र यांना उपस्थितांनी लक्षात आणून देऊनही त्यांनी साधे पायातील बूट काढण्याची तसदी देखील दाखवली नाही. अशा व्यक्तिमत्वाला काय म्हणावे तेच कळत नाही. मात्र जेव्हा जेव्हा जयंती, पुण्यतिथी साजरा करतात तेव्हा तेव्हा उपस्थितांनी केवळ यांचेच ऐकून घ्यायचे, जणू साऱ्या जगाचे ज्ञान फक्त याच व्यक्तीकडे आहे. मात्र त्यांनीच एखाद्या राष्ट्रपुरुषांच्या जयंतीच्या दिवशी बूट घालून प्रतिमा पूजन करून आदरांजली वाहणे हे कितपत योग्य आहे, हे आता सुज्ञ प्रेक्षकांनीच ठरवावे. SN न्यूजसाठी विजय शितोळे.